नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी आज एक नवीन माहिती घेऊन आलेला आहे. PM Kisan योजनेचा 17वा हप्ता कधी पडणार आहे? PM Kisan Samman Nidhi 17वा हप्त्याची तारीख 2024. जर तुम्ही PM Kisan योजनेचे लाभार्थी असाल, पुढील हप्त्याचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. PM Kisan निधी योजना 17वा हप्ता. केंद्र सरकारकडून देशातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. PM Kisan योजना देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना आतापर्यंत 16व्या हप्त्याचा लाभ मिळाला आहे. 28 फेब्रुवारी 16व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाठवण्यात आली. आता तो किसान सन्मान निधी 17व्या हप्त्याची आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहे. अशा परिस्थितीमध्ये PM Kisan योजना 17वा PM Kisan योजनेअंतर्गत कधी जारी केली जाणार आहे हे शेतकऱ्यांना जाणून घ्यायचे आहे. यासंबंधी महत्त्वाची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. PM किसानचा पुढचा हप्ता कधी येणार आहे? खरं तर मीडिया रिपोर्टनुसार मे महिन्याच्या अखेरीस किंवा जूनच्या सुरुवातीला. पुन्हा एकदा ऐका, मे महिन्याच्या अखेरीस, चालू महिना मे महिन्याच्या अखेरीस किंवा जूनच्या सुरुवातीला देशातील करोडो शेतकऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. याचा अर्थ त्याची प्रतीक्षा लवकरच संपुष्टात येऊ शकते. तथापि PM Kisan योजनेअंतर्गतचा पुढचा हप्ता कधी येईल याबाबतची कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाचा आर्थिक लाभ. केंद्र सरकारकडून देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी किसान सन्मान निधी योजना चालवली जात आहे. 24 फेब्रुवारी 2019 रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. या अंतर्गत देशातील पात्र शेतकऱ्यांना सरकारकडून दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. तथापि PM Kisan योजनेद्वारे सरकारकडून शेतकऱ्यांना एकाच वेळी 6,000 रुपये देत नाही, तर 2-2 हजार रुपयाचे तीन समान हप्ते देते. PM Kisan योजनेचा पुढील हप्ता मिळवण्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही PM Kisan योजनेचा लाभार्थी असाल, तुम्हाला पुढील हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. म्हणूनच जर तुम्ही हे महत्त्वाचे काम अद्याप केलेले नसेल तर विलंब न करता आजच ते काम पूर्ण करा. तुम्ही असे न केल्यास तुम्हाला PM Kisan 17व्या हप्त्यापासून वंचित राहावे लागेल. त्यासाठी तुम्ही वेळ न घालवता eKYC करणे आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हालाही 16वा हप्ता मिळाला आहे का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.